तालुक्यातील संपूर्ण परिसरात गेल्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासापासून संततधार पाऊस सुरू असून या पावसामुळे शेतातील सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, ऊस आदी पिकांचे नुकसान झाले आहे. शेतातील पिकांमध्ये पाणी थांबून राहिल्याने पिकांचे नुकसान झाले असून शेतकरी या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी करत आहेत. दरम्यान हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी पिंपरखेड, करमोडी, पळसा, चेंडकापूर, बामणी फाटा, रुई, गोजेगाव येथे भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. तसेच नागरिकांच्या मालमत्तेचे नुकसानाची माहिती घेऊन योग्य ते मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तसेच पंचनामे हे करण्याची गरज नसून सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी शासनाकडे मागणी केली.
कालपासून जे पावसाचा जोर त्यातल्या त्यात जिल्ह्यामध्ये हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये कलेक्टर साहेबांना सुद्धा मान्य केलं की जास्त पाऊस या ठिकाणी पडला आणि माझ्यामते पाच तारीखपर्यंत परत पाणी त्या ठिकाणी सांगितलं. तर मला आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करायचं आमच्या शेतकरी बांधवांना, सर्व आमच्या नदीकाठच्या सगळ्या गावाच्या माझ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना की सतर्क राहिलं पाहिजे. पाच तारखेपर्यंत त्या ठिकाणी पाणी सांगितलं आणि या पुराचा काल मी पिंपरखेडला गेलो होतो, पिंपरखेडचे लोक म्हणले की काल नदीच्या पात्रामध्ये पाणी होतं आणि रातातूनच पाणी एवढं वाढलं की या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी आहे. पण लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे. आणि दुसरं तुमच्याच माध्यमातून माझी प्रशासनाला, शासनाला सुद्धा आव्हान आहे की जे या पुरामुळं आमच्या नदीकाठच्या लोकांचं शंभर टक्के या ठिकाणी नुकसान झालं. आज आलेलं पीक हातातून गेलं आणि त्यामध्ये शंभर टक्के म्हणजे आता त्या शेती क्षेत्रामध्ये त्या शेतीमध्ये एक रुपयाचं सुद्धा उत्पन्न होणार नाही अशी परिस्थिती झाली. म्हणून शासनाने आता मदत देते वेळेस त्या प्रमाणामध्ये भरीव मदत दिली पाहिजे. निदान हेक्टरी पन्नास हजार तरी त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे असं माझं आपल्या माध्यमातून शासनाला सुद्धा आव्हान राहील आणि कलेक्टर साहेबाला सुद्धा माझं आपल्या माध्यमातून सांगणं राहील की हे झाल्यानंतर कुठ आता इथं तुम्हाला सर्वे करायची गरजच नाही, कारण शंभर टक्केच बाधित झालं. त्याच्यामुळं अशा गावांना शंभर टक्के नुकसान शंभर टक्के नुकसानीमध्ये धरून शंभर टक्के नुकसान भरपाई या ठिकाणी मिळेल.
धन्यवाद.